भाऊ.
जवळपास 2 महिने प्रचाराची रणधुमाळी चालली आणि आता अवघ्या काही तासांवरती जे आहे ते लोकसभेचे निकाल लागणार आहेत. कार्यकर्त्यांची धाकधूक एक्झिट पोल नंतर वाढली आहेच, पण उमेदवाराचं काय आपण जाणून घेणार आहोत. अनेक निवडणुका तुम्ही लढवल्या, महापालिकेपासून दिल्लीची निवडणूक आहे, उद्या निकाल आहे, धाकधूक आहे काय?
नाही, मनात कधी धाकधूक नाही केली. 10 वर्ष मी निवडणुका लढवतो आहे. निवडणूक आपल्या लढणं आपल्या रक्तात आहे आणि लढताना लढताना ज्या काय गोष्टीचे परिणाम बी माहिती आहेत आणि त्याचे जे काय होतं ते जवळून बघितलं आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये मला कुठलंही धाकधूक नाही, काय नाही, कारण माझा पुणेकरांवर विश्वास आहे, मतदारांवर विश्वास आहे आणि ज्या पद्धतीने 3 महिने मतदार माझ्याबरोबर होता त्यांच्यावर भरोसा ठेवून मी 100% विजय होणार हा त्यात शंका नाही. परंतु माझा लीड तुम्ही विचारला तर विचारणार, पण त्याच्या अगोदर सांगतो की माझा लीड इतका असेल तर तो मला सांगता येत नाही, म्हणून मी जरा आता काय बोलत नाही, कारण जास्त मतं केली तर माझे मला त्यांना असं वाटेल की हास्य वाट खिल्ली उडवतील माझी. तर तुम्हाला पहिल्या दुसऱ्या फेरीतच माझी विजयाची तुम्हाला जे मी कुठल्या दिशेने जिंकतो आहे आणि त्याची लीड बी तुम्हाला 2 फेरीतच दिसेल. कारण जे पुणेकर ज्या पद्धतीनं माझ्याबरोबर होते त्याचा बघितलं तर प्रचंड प्रमाणामध्ये माझ्याकडे पुणेकर होते, त्यामुळं हा लीडच मला सांगता येत.
पण एक्झिट पोलचे आकडे काही वेगळं सांगतायत, एक्झिट पोलवरती पिछाडीवर तुम्ही दाखवले जात आहे, मग हा जो आत्मविश्वास आहे तो कार्यकर्त्यांपर्यंत कसा पोहोचवला की आपला विजय होणार आहे?
एक्झिट पोल म्हणजे निकाल नाही, एक्झिट पोल हा अंदाज आहे आणि अंदाजवाले किती बी आले तरी चालतात, पण नशिबानवाला मी आहे, अंदाजवाले ते आणि नशिबाला मी आहे, तर फरक आहे. नशिबाला जिंकतो, अंदाजाला कधी जिंकत नाही.
मोठी यंत्रणा महायुतीकडून भाजपकडून तुमच्या विरोधात प्रचारामध्ये पाहायला मिळाली होती. अनेक असे मतदारसंघ आहेत जिथं सांगितलं जातं आहे की भरपूर लीड होईल, ते लीड तुम्हाला हे करता येणार नाही, म्हणजे अगदी कोथरूडसारखं. तुम्हाला असं कुठला भाग वाटतोय की जिथून तुम्हाला खूप लीड मिळेल 6 मतदारसंघापैकी आणि तिथून विजयाचा पाया तिथून रोवू?
बघा, ह्या 10 वर्षामध्ये लाटेमध्ये त्यांना मतं पडलेली आहेत. तशी पाहिजे तर भारतीय जनता पार्टीचा रेशो आम्हाला माहिती आहे आणि भारतीय जनता पार्टी स्वप्नातच उद्यापर्यंत राहणार आहे आणि निकाल हा आल्यानंतर त्यांचं स्वप्न सगळं त्यांच्या स्वप्नात चक्काचूर होणार आहे त्यांच्या स्वप्नाचा. कारण पुणेकरांनी ही निवडणूक लढवली. ही जनरली ही निवडणूक वेगळ्या पद्धतीची विकासाची होती, महागाईच्या विरोधात होती, प्रचंड सरकारवर राग होता, अशी ही निवडणूक होती. आणि एक्झिट पोल ज्या पद्धतीने पहिल्या दिवशी 300 350, आज त्यांचाच बदल होते, 300वर आले, 250वर येतील आणि ते नंतर 200वरच येतील. आणि अनेक हे जे पोल असतात हे पोल कुठल्या तरी कंपनीकडून विकत घेतलेले असतात, अंदाजा असो कागदपत्रावर असो, पण नॅचरल लोकांमध्ये निवडणूक संपल्यानंतर कोण गेलेलं नाही आहे, निवडणुकीच्या अगोदरची हे सगळी माहिती घेतलेली असते. निवडणूक झाल्यानंतर मतदान झाल्यानंतर हे काय पोल घेतलेले नाहीत. सर्वसामान्य लोकांनी मतदान हा गुपित मतदान आहे आणि ते गुपित मतदान आता लोक धाडस करत नाही सांगायला, घाबरतात. पण तुमच्याच सगळ्यांनी माझ्यावर आशीर्वाद दिलेले आहेत, प्रेम केले, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे.
जसे एक्झिट पोलचे रिझल्ट आले त्यानंतर विरोधकांनी तुमच्यावर खूप टीका केली की स्टंटबाजी करणाऱ्या धंगेकरांना नाकारलंय पुणेकरांनी, अशा प्रकारचे आरोप केलेत.
बघा, मी स्टंट केला, जनतेच्या विकासासाठी केला, जनतेच्या बाजूने केला. हा जर स्टंट म्हणत असेल तर मग दोन लोक अटक का झाली? डॉक्टरांवर का ताशेरे ओढले? दोन पोलिसांना का निलंबित केलं? आज पब का बंद झाले? जर हा त्यांच्या दृष्टीने स्टंट असेल तर मी तो समजू शकतो स्टंट आहे, पण माझं पुणेकर सुरक्षित आहे हे. आणि त्यांना का जाऊन पत्र द्यावं लागलं की आता हे पब बंद झाले, पण मग स्टंट कोणाचा होता, त्यांचा आहे का माझा? हा गृहीत ते धरतात, पण जनतेला सगळं कळतं.
देशाचं चित्र काय पाहायला मिळतं तुम्हाला? म्हणजे अगदी NDAला 300, 350, काही ठिकाणी 400च्या जवळपास जागा दाखव. तुमचा काय अंदाज आहे, काय होईल देशामध्ये?
देशामध्ये सत्तांतर आहे, वस्तुस्थिती आहे. ह्याच्यामध्ये जे आता चॅनलवर टीका नाही करत, नाही तर माझं तुम्ही काय घेणार नाही परत. ते चॅनलवाल्यांना जर कळत असेल तर मग चॅनलच्या मालकांनीच निवडणुका लढवल्या असत्या, मग मोदींना कशाला त्यांनी पंतप्रधान केलं असतं? त्यांनीच निवडणुका लढवल्या असत्या आणि त्यांनीच म्हटलं असते आम्ही या देशाचे झालो पंतप्रधान, असं ना. म्हणजे आमच्याकडं आमचे नेते स्वर्गीय काकावडके नेहमी म्हणायचे, जर बॉर्डर आणि भिंती रंगवल्या आणि जर उमेदवार निवडून येत असेल तर मग पेंटर लोक जे महानगरपालिकेचे महापौर झाले असेल. तर हे सगळे जनता ठरवत, हे काही पोल ठरवत नाही, नेता ठरवत नाही. जनतेचा गृहीत धरून जर कोण निवडणुका लढवत असेल तर ते चुकीचं आहे.
आता उद्या विजयी गुलाल खेळायची काय तयारी केली आहे, उद्याचं नियोजन?
उद्यापासनं, आज रात्री 12 वाजल्यापासूनच लोक तयारीत आहेत आणि आमची तयारी तुम्हाला दिसेल, कारण ही पुणेकरांची तयारी आहे. पुणेकर सगळे रस्त्यावर दिसतील उद्या 9 वाजल्यापासून.
अच्छा, खूप खूप धन्यवाद. खरं तर अवघे काही तास राहिलेत, अवघ्या काही तासामध्ये हे सगळे निकालाचं चित्र जे आहे ते स्पष्ट होणार आहे. त्यामुळे उमेदवारांची आणि कार्यकर्त्यांची एकंदर सगळ्याच ठिकाणची धाकधूक जी आहे ती सध्या वाढलेली पाहायला मिळते. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.